तर ही मशीन आपण अशी घेतली आणि अशी टाकून दिली तरी या मशीनला काय होणार नाही, एवढी मजबूत मशीन आहे. आपण याच्यावरती 100 किलो वजन जरी टाकलं या मशीनवरती तरी ही मशीन खराब होणार नाही मित्रांनो. हे एवढं आपल्याला एकदम पॉवरफुल असं मटेरियल वापरलेलं आहे या मशीनला. मित्रांनो, आता पेरणी करायची तर आपल्याला माणसं मिळत नाहीत, मजूर मिळत नाहीत. तर मजूर मिळत नाहीत त्याच्यासाठी आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक टोकन यंत्र. टोकन यंत्र आपल्याकडं कमीत कमी 6 कंपनीचे आहेत, परंतु त्याच्यामध्ये सर्वात जास्त चांगले चालणारे किसान क्राफ्ट आणि स्टॅनिश कंपनी. तर याच्यामधून आपण कमीत कमी 16 प्रकारचे बी बियाणे पेरणी करू शकणार आहोत. तर त्याच्यात आपल्याला ह्या मशीनद्वारे 16 प्रकारचे डाय पण दिलेले आहेत कंपनीने. आता पहिलं कसं होतं, कांदा वगैरे पेरणी करता येत नव्हता, परंतु आता आपल्याला कांदा पण पेरणी करता येणार आहे मित्रांनो. कांदा, तीळ, मोहरी, जवस हे पूर्णपणे जेवढे लहान लहान आहेत तेवढे सगळे बियाणे आपल्याला टोकन करता येणार आहेत. तर या मशीनद्वारे आपण सोयाबीन, मका, भुईमुंग, राजमा, गहू, कापूस, ज्वारी, उडीद, तूर, बाजरी, मूग, कांदा, तीळ, मोहरी, जवस असं प्रत्येक सर्व प्रकारचे कडधान्य आहेत ते आपण पेरणी करू शकणार आहेत. तर मित्रांनो, ही स्टॅनिश कंपनीची मशीन, तर याच्यामध्ये हे जी तर हे मशीन खरेदीसाठी आपलं श्रद्धा एजन्सी म्हणून मुरुडमध्ये शॉप आहे. श्रद्धा एजन्सीमध्ये संपर्क करा. बस स्टँडच्या पाठीमागे भाईते हॉस्पिटल समोर आपलं शॉप आहे. तर तुम्ही त्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून मशीन मागवू शकतात. ऑनलाईन मशीन आम्ही पाठवून देऊ तुम्हाला. तर अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवरती फोन करा आणि माहिती जाणून घ्या. धन्यवाद.